श्रीरामपूर शहर हादरलं आहे. नगरपालिकेसमोर भर रस्त्यावर दोन तरुणांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. धारदार शस्त्राने वार करून साई साळवे आणि रुद्रा जगधने या दोन तरुणांना गंभीर जखमी करण्यात आले. ही धक्कादायक घटना सव्वा आठच्या सुमारास घडली. पाच ते सहा तरुणांनी मिळून रुद्रा आणि साई यांच्यावर निर्दयपणे हल्ला केला. त्यामध्ये रुद्राची प्रकृती गंभीर असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. भर चौकात शेकडो लोकांच्या डोळ्यासमोर हा हल्ला झाला, मात्र कुणीही मध्यस्थी करण्यास पुढे आले नाही. परिणामी पोलिसांचा धाक राहिला आहे की नाही हा प्रश्न नागरिकांमध्ये तीव्रतेने विचारला जात आहे. यातच सध्या लोणी प्रवरा रुग्णालयात रुद्र जगधणे याच्यावर उपचार सुरू आहेत. शहराच्या मध्यभागी नगरपालिकेसमोर अशी घटना घडणे म्हणजे कायदा सुव्यवस्थेलाच चपराक असल्याचं स्पष्ट होत आहे. हल्लेखोर कोण होते, नेमका हल्ल्याचा उद्देश काय होता, याबाबत पोलीस तपास सुरू आहे. पण एक गोष्ट खरी, भर रस्त्यावर घडलेल्या या भयानक घटनेने श्रीरामपूर शहरात भीतीचे सावट पसरले आहे. प्रश्न मोठा आहे. शहराच्या मध्यभागी नागरिकांच्या उपस्थितीत अशा दहशतीचा खेळ उघडपणे सुरू राहिला, मग पोलिसांचा धाक गेला कुठे? कायद्याची भीती संपली आहे का? अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आवाज जनतेचा न्यूज. ब्युरो रिपोर्ट, आवाज जनतेचा न्यूज.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.